एकीकडे परिवर्तन महाशक्ती या तिसऱ्या आघाडीनं महाविकास आघाडीच्या गोटात खळबळ माजवलेली असताना दुसरीकडे वंचितच्या प्रकाश आंबेडकरांनी विधानसभेच्या अकरा उमेदवारांची घोषणा करून महाविकास आघाडीच्या विद्यमान आमदार आणि इच्छुक उमेदवारांच्या हातातोंडाशी आलेला सत्तेचा घास पळवून नेल्यात जमाय. आंबेडकरांनी नेमक्या कोणत्या अकरा जागांवर उमेदवार उभे केलेत? वंचितची ही टीम इलेव्हन नेमकं कुणाला आमदारकीपासून वंचित ठेवते त्याचाच हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. प्रकाश आंबेडकरांच्या उमेदवारांच्या यादीतलं पहिलं नाव आहे ते म्हणजे रावेरमधून shamibha patil यांचं. रावेर मतदारसंघातून shamibha patil यांच्या रूपानं तृतीयपंथी उमेदवार देऊन वंचितनं मोठा चान्स मारलाय. shamibha patil या लेवा पाटील समाजाच्या असून दोन हजार एकोणीस पासून वंचितचं पूर्ण वेळ काम करतायत. आदिवासींच्या वनजमिनीचा लढा, गायरानधारकांचे प्रश्न, बेघर भूमिहीन यांचा निवारा तसेच रहिवाशांचे प्रश्न यावर त्या मतदारसंघात काम करतायत. त्यामुळं वंचितचा स्वतःचा आणि शमीभा यांच्या रूपानं विस्थापित समाजाचा मोठा वोट शेअर वंचितच्या पाठीशी उभा राहू शकतो. इथल्या महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही उमेदवारांना शमीभा यांच्या उमेदवारीनं मोठं आव्हान निर्माण झालंय. या यादीतलं दुसरं नाव आहे ते म्हणजे सिंदखेड राजाच्या savita munde यांचं. अजितदादांसोबत गेलेल्या rajendra shingane यांचा हा बालेकिल्ला. मात्र अँटी इन्कम्बन्सी, लोकसभेला महायुतीच्या विरोधातलं लीड या सगळ्यामुळं महाविकास आघाडीतील शरद पवार गट आणि ठाकरे गटाकडून इथं आरामात आमदार व्हायचं असं स्वप्न पाहणाऱ्या उमेदवारांच्या स्वप्नांचा चकनाचूर झालाय. कारण वंचितनं इथून वंजारी समाजाच्या savita munde यांना उमेदवारी देऊन मोठं राजकारण खेळलंय. मुंडे यांच्या उमेदवारीनं महाविकास आघाडीला इथं मोठा फटका बसू शकतो अशी सध्या स्थिती आहे. या यादीतलं तिसरं नाव आहे ते म्हणजे वाशिमच्या megha dongre यांचं. वाशिम विधानसभा हा भाजपच्या lakhan malik यांचा बालेकिल्ला, पण लोकसभेला वाशिम मधून महाविकास आघाडीला लीड मिळाल्यामुळं इथं मशाल आणि हाताच्या पंजावर निवडणूक लढवण्यासाठी अनेक इच्छुक तयार आहेत. पण या मतदारसंघात वंचितची मोठी ताकद आहे. गेल्या टर्मला वंचितनं तब्बल बावन्न हजार चारशे बावन्न मतं घेऊन आघाडीला घाम फोडला होता. यंदाही वंचितनं बुद्ध समाजातील महिला उमेदवार देऊन या दोन्ही आघाड्यांना आमदारकीपासून वंचित ठेवण्याचा प्लॅन आखलाय. या यादीतलं चौथं नाव आहे ते म्हणजे धामणगाव रेल्वेच्या nilesh vishwakarma यांचं. लोकसभेला भाजपच्या विरोधात मतदान केल्यानं pratap adsad यांची आमदारकी धोक्यात येऊन virendra jagtap यांना पुन्हा एकदा आमदारकीची आयती संधी चालवून आले. मात्र वंचितची इथली उमेदवारी भाजपच्या पथ्यावर पडू शकते. थोडक्यात काय, काँग्रेससाठी हा मोठा झटका ठरू शकतो. वंचितचा पाचवा उमेदवार आहे तो म्हणजे नागपूर दक्षिण पश्चिमचे विनय भांगे. देवेंद्र फडणवीस यांच्या दक्षिण पश्चिम नागपूर मतदारसंघात वंचितनं विनय भांगे या युवा चेहऱ्याची उमेदवारी घोषणा करून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. गेल्या निवडणुकीत ते वंचितकडून उत्तर नागपुरातून लढले होते, पण त्यांना म्हणावं असं यश मिळालं नाहीये.
यंदा मात्र दक्षिण पश्चिम मधून वंचितनं आणि गोंडवाना गणतंत्र पार्टी एकत्र निवडणूक लढवणार असल्यामुळं भांगे कुणाच्या आमदारकीच्या स्वप्नांना भंग करणार ते येणाऱ्या काळात समजेलच. सहावे उमेदवार आहेत ते म्हणजे साकोलीचे डॉक्टर अविनाश नने. खरं तर भाजपतून काँग्रेसमध्ये गेल्यापासूनच nana patole भाजपच्या हिटलिस्टवर होते. गेल्या टर्मला भाजपकडून parinay fuke यांनी लढत दिली खरी, पण पटोले वरचढ राहिले. साकोलीतील दलित आणि बहुजन समाजाची मोठी ताकद आहे, त्यामुळे नने यांच्या उमेदवारीने इथं दलित आणि मुस्लिम मतं विभागली जाण्याची शक्यता आहे. ही बाब अर्थातच पटोले यांच्या राजकारणावर उलटणारी आहे. या यादीतलं सातवं नाव येतं ते म्हणजे दक्षिण नांदेडच्या farooq ahmed यांचं. ashok chavan यांचा बॅकअप गेल्यानंतर काँग्रेसच्या विद्यमान आमदारांना इथं मोठी कसरत करावी लागणार आहे. गेल्या टर्मला mohanrao hambarde यांचं लीड अगदीच निसटतं होतं, पण वंचितनं मुस्लिम उमेदवार दिल्यामुळं दलित मुस्लिम मतं इथं गेम चेंजर ठरणार आहेत. काँग्रेससाठी हा मोठा लॉस असू शकतो. आठव्या क्रमांकावर आहेत लोह्याचे शिवा नरनाळे. शेकापच्या shyamsunder shinde यांनी दोन हजार एकोणीसची लढत वन वे मारली होती. विशेष म्हणजे गेल्या वर्षी दुसऱ्या क्रमांकावर वंचितचे शिवकुमार नरनाळे हेच उमेदवार असल्यामुळं यंदा इथं काय होईल हे पाहणं देखील इंटरेस्टिंग ठरणार आहे. वंचितचा नववा चेहरा आहे तो म्हणजे औरंगाबाद पूर्व मधून विकास दांडगे. भाजपचे atul save जरी औरंगाबाद पूर्वचे आमदार असले तरी इथं दुसरा मोठा पक्ष हा नेहमीच एम I am राहिलाय. पक्षाशी मतदारसंघात मोठी ताकद आणि मुस्लिम वोट शेअर पाहता तो महाविकास आघाडीला जड जाईल असं सध्या तरी वाटत नाहीये. आता त्यात दलित आणि बहुजन समाजही वंचितच्या उमेदवारीनं सोबत नेला तर इथं महाविकास आघाडी गोत्यात येऊ शकते. दहावा मतदारसंघ आणि त्याचे उमेदवार आहेत शेवगावचे किसन चव्हाण. भाजपच्या monika rajale यांच्या विरोधात सध्या तरी पक्षांतर्गत आणि पक्षाबाहेरही मोठी नाराजी आहे. लोकसभेला शेवगावमधून भाजपचं मायनस मध्ये गेलेलं लीड पाहता राष्ट्रवादीच्या pratap dhakane यांना आनंदाच्या उकळ्या फुटल्या जमा होत्या. मात्र वंचितकडून किसन चव्हाण यांच्या उमेदवारीनं शेवगावची लढत एकदम अटीतटीची झाली. अकरावा आणि शेवटचा चेहरा आहे तो म्हणजे खानापूरच्या sangram mane यांचा. ओबीसी व्हीजेएनटी बहुजन परिषदेचे सचिव असणाऱ्या मानेंच्या उमेदवारीनं खानापूरच्या निवडणुकीला इंटरेस्टिंग वळण आलंय. आधीच गटातटांचा आणि मोठा भरणा असणाऱ्या खानापूरमध्ये वंचितच्या उमेदवारीनं नेमका कुणाला फायदा होणार आणि कुणाला तोटा होणार हे आत्ता सांगणं तसं अवघड झालंय. बाकी वंचितनं अकरा जागांवर अकरा विविध जातींचे उमेदवार दिलेत. इतकंच नाही तर अनेक मतदारसंघात वंचितची भूमिका ही निर्णायक ठरणार आहे. बहुतांश ठिकाणी महाविकास आघाडीच्या मतांचं विभाजन करण्याची क्षमता वंचितमध्ये दिसतंय. त्यामुळं या अकरा पैकी किती विद्यमान आमदारांना आंबेडकरांची वंचित आमदारकीपासून वंचित ठेवते ते पाहावं लागेल. बाकी prakash ambedkar यांची वंचित येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत किती जागांवर आमदारकीचा गुलाल कपाळाला लावते, तुमचा अंदाज आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.